केस गळण्याचा त्रास काही नवीन नाही, पण यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वावरही परिणाम होतो. केस लांबसडक आणि दाट दिसावेत असं प्रत्येकालाच वाटते, पण केस गळणं आता कॉमन झालं आहे. आपल्याला केसांचे आरोग्य राखण्यात आपला आहार महत्त्वाची भूमिका पार पाडतो. जर तुम्हाला केस पांढरे होणे, केसांची मुळे कमजोर झाल्यामुळे जास्त गळणे असा अनुभव येत असेल तर तुमच्या आहारात बायोटीन, मॅग्नेशियम, तांबे आणि व्हिटॅमिनची कमतरता असण्याची दाट शक्यता आहे. या अत्यावश्यक पोषक घटकांनी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमच्या केसांचे आरोग्य सुधारू शकते. केसांचे आरोग्य वाढविण्यासाठी एक साधी आणि स्वादिष्ट भारतीय रेसिपी आहे स्वादिष्ट नाचणीचा डोसा. या सेवनाने केस गळती थांबू शकते असा दावा तज्ज्ञांनी सुद्धा केलेला आहे. या डोसा रेसिपीमध्ये वापरण्यात येणारे चार मुख्य घटक जे केसांच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट आहे ते म्हणजे नाचणीचे पीठ. केसांचे आरोग्य वाढविणारे यातील चार पदार्थ म्हणजे एक नाचणी पीठ. लोह, कॅल्शियम व ॲमिनो ॲसिड यासारख्या अव अत्यावश्यक पोषक घटकांनी युक्त नाचणी टाळूमध्ये रक्त परिसंचरण सुधारण्यास मदत करते, परिणामी केस गळती कमी करते. दोन आहे चणे. चण्यामध्ये प्रथिने आणि जस्त यांचे प्रमाण जास्त असते. चण्यामधील पोषक घटकामुळे केसांच्या मुळांचे पोषण होते, त्यामुळे केस मजबूत होते. दही. दही प्रोबायोटिक आणि प्रथिनांनी भरले असते. याचे सेवन केल्याने टाळूच्या आरोग्यास प्रोत्साहन मिळते. केस गळण्यात कारणीभूत असलेला कोंडा आणि जळजळ कमी होते. चौथा आहे नारळ. नारळ आरोग्यदायी आणि जीवनसत्वांनी समृद्ध आहे. नारळाचे सेवन केल्याने केशवाहिन्या मजबूत होऊन केस मजबूत होते आणि ओलावा प्रदान करते. हे सगळे पदार्थ एकत्रित करून आहारात याचा समावेश केल्याने केस गळती कमी होण्यास मदत करते.